महाराष्ट्राच्या लोकसभेला सगळ्यात मोठा पक्ष कोणता ठरणार, भाजप की ठाकरेंची शिवसेना? हा प्रश्न राज्यामध्ये 4 जूनच्या आधीपर्यंत चर्चेचा विषय होता. दुसरीकडे भाजप विरोधात पवार ठाकरेंची सहानुभूती भाजपला मात देणार, भाजपचा विजय रथ रोखणार असंही म्हटलं गेलं. खरं तर तसं घडलं सुद्धा, पण ठाकरे आणि पवारांनाही मागे टाकत राज्यातला जायंट किलर ठरलाय तो कॉंग्रेस. गेल्या वेळी फक्त 1 खासदार निवडून आणलेली कॉंग्रेस महाराष्ट्रातला सगळ्यात छोटा पक्ष होता. तीच कॉंग्रेस यावेळी तब्बल 13 अधिक 1 खासदार निवडून आणत राज्यामध्ये 1 नंबरचा पक्ष ठरली आहे. यामागे राहुल गांधींनी देशभरात तयार केलेलं वातावरण, मोदींविरोधात पेटवलेलं रान, महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात असलेला रोष ही सगळी कारणं असली तरी कधी काळची जुनी भांडणं, एकमेकांना मागे खेचायची वृत्ती हे सगळं बाजूला सोडून एकत्रित आलेल्या कॉंग्रेसच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांचं हे मोठं यश आहे. यंदाच्या लोकसभेला स्वतः मैदानात न उतरता आपल्या मर्जीतल्या व्यक्तीला तिकीट दिलं आणि त्यांना या नेत्यांनी निवडून आणलं. गोष्ट या 10 नेत्यांच्या जिद्दीची, अनसंग हिरोंची. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. अगदी विदर्भापासून ते पश्चिम महाराष्ट्रापर्यंत काँग्रेसने आपला चांगलाच दबदबा राखलेला दिसतोय. विदर्भात काँग्रेसने लढवलेल्या 7 जागांपैकी तब्बल 5 जागांवर विजय मिळवला. त्यामुळं विदर्भातले काँग्रेसचे पहिले हिरो ठरतात ते विजय वडेट्टीवार. चंद्रपुरात आपल्या मुलीला तिकीट मिळवण्यासाठी अयशस्वी ठरल्यानंतर वडेट्टीवार आता भाजपात जातील का अशा चर्चा झाल्या. पण त्यांनी चंद्रपुरातलं लक्ष काढून घेतलं आणि विजय वडेट्टीवार यांनी गडचिरोलीवरती आपला सगळा फोकस वळवला. गडचिरोलीतल्या ब्रह्मपुरी विधानसभेचे आमदार असणाऱ्या वडेट्टीवारांनी नामदेव किरसान यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांच्यासोबत मतदारसंघ पिंजून काढला, यंत्रणा कामाला लावली. किरसान यांच्यासोबत प्रत्येक पाड्यावर, मंचावर आणि सभांच्या ठिकाणी विजय वडेट्टीवार दिसत होते. अगदी किरसान यांना उमेदवारी जाहीर करण्यामध्ये सुद्धा वडेट्टीवार यांचा हात असल्याचं मानलं जातं. निकालाच्या आधी एक दिवस नामदेव किरसान जर गडचिरोलीतनं निवडून आले नाहीत तर मी राजकीय संन्यास घेणार आहे असं विधान सुद्धा वडेट्टीवारांनी केलं होतं. त्यामुळे एकंदरीत काँग्रेसचं निर्माण झालेलं वातावरण, भाजपविषयी असणारा राग, किरसान यांचं कर्तृत्व आणि वडेट्टीवारांनी राबवलेली यंत्रणा यामुळे नामदेव किरसानांचा गडचिरोलीत विजय झालाय असं म्हटलं जातंय. यानंतर विदर्भातले काँग्रेसचे दुसरे हिरो ठरले ते राज्याचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले. खरं तर सुरुवातीला भंडारा गोंदिया लोकसभेतनं नाना पटोले उभे राहतील, त्यामुळे काँग्रेससाठी ही जागा सोपी होईल असं म्हटलं जात होतं. पण नानांनी आपल्या विश्वासातील प्रशांत पडोळे यांना तिकीट दिलं. पडोळे यांना तिकीट दिल्यामुळे पटोलेंनी ही जागा भाजपसाठी सोपी केली आहे का असा प्रश्न विचारला गेला. प्रशांत पडोळे यांचं खरं तर मागे विधानसभेला डिपॉझिटही जप्त झालं होतं, त्यामुळे नानांनी त्यांच्यासाठी उमेदवारी का मिळवली हा प्रश्न विचारला गेला. पण या ठिकाणी पटोलेंनी शांतीत क्रांती केली आहे असं म्हटलं जातंय. स्वतः नाना पटोले या जागेवरती उभे नसले तरी त्यांच्या जवळचा माणूस खासदारकीसाठी उभा राहिला, त्यामुळे त्यांच्यासाठी ही जागा प्रतिष्ठेची होती. या लोकसभेतील विरोधी पक्षांच्या नेत्यांच्या भेटी घेणं असो वा उमेदवारांचा प्रचार करणं असो, पटोलेंनी हे काम भंडारा गोंदियात उत्तम पद्धतीनं केलं. एकीकडे महाराष्ट्र काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपद सांभाळत असताना शेवटच्या काही दिवसांमध्ये पटोलेंनी भंडारा गोंदियात सभांचा धडाका लावला. वातावरण काँग्रेसच्या बाजूने करण्याचा प्रयत्न केला. पटोलेंसाठी नाना पटोलेंनी चरण वाघमारे यांचा पाठिंबा मिळवला आणि निवडणुकीची सगळी गणितं बदलली असं म्हटलं जातं. ही जागा काँग्रेस पक्षश्रेष्ठींना जिंकू शकत नाही असं वाटत असताना ती जागा उत्तम कार्यकर्त्यांची फळी उभारून आणि उत्तम नियोजन करून पटोलेंनी काँग्रेसला जिंकून दिली. यानंतर विदर्भातले काँग्रेसचे तिसरे हिरो ठरतात ते म्हणजे सुनील केदार. सुनील केदार यांनी आपलं काँग्रेसमधलं सगळं वजन वापरलं आणि रामटेकची जागा काँग्रेसच्या पारड्यात पाडून घेतली. खरं तर रामटेक लोकसभा ही परंपरागत शिवसेनेची जागा आहे, पण सुनील केदारांनी इथनं निकटवर्ती असणाऱ्या रश्मी बर्वे यांच्यासाठी तिकीट मिळवलं आणि त्यांना मैदानात उतरवलं. पण पुढे इथं राजकारण झाल्याचं पाहायला मिळालं. रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र रद्द झाल्यानं इथनं केदारांनी रश्मी बर्वे यांचे पती श्यामकुमार बर्वे यांना तिकीट मिळवून दिलं. सुरुवातीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी इकडं राजू पारवे या त्यांच्या उमेदवारासाठी रामटेक लोकसभेत स्वतः जातीनं लक्ष घातलं, त्यामुळं ही सीट काँग्रेसला जड जाईल असं वाटत होतं. पण केदारांनी या लोकसभेत स्वतः उतरून केलेला काँग्रेसचा प्रचार आणि श्यामकुमार बर्वे यांच्या पाठीमागं त्यांनी उभी केलेली काँग्रेसची सगळी ताकद यामुळे रामटेक लोकसभा सुद्धा श्यामकुमार बर्वे यांच्या रूपात काँग्रेसच्या पारड्यात पडली. त्यानंतर काँग्रेसच्या हिरो ठरल्या त्या म्हणजे अमरावतीच्या yashomati thakur. सध्या yashomati thakur यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, तो तुम्ही सुद्धा पाहिला असेल, ज्यामध्ये त्या हातातून धनुष्यबाण सोडण्याची ऍक्शन करताना दिसतात. नवनीत राणांच्या विरोधात त्यांनी ज्या पद्धतीने विजय खेचून आणला त्याचं प्रतीक म्हणून याकडे पाहिलं जाते. अनुसूचित जातीसाठी राखीव असणाऱ्या अमरावती लोकसभेत महाविकास आघाडी नेमकं कोणाला उतरवणार हा प्रश्न विचारला जात होता. पण इथनं जवळपास गेल्या 2 ते 3 वर्षांपासून yashomati thakur यांनी आपल्या मर्जीतले बळवंत वानखेडे यांना उतरवण्याची फुल प्रूफ तयारी केली होती. महाविकास आघाडीत ही जागा सेनेची असली तरी यशोमती ठाकूरांनी आपल्या बळावरती काँग्रेसकडे खेचून आणली. काँग्रेसनं बळवंत वानखेडे यांनाच उमेदवारी दिली, त्यामुळे बळवंत वानखेडे जरी अमरावतीतनं काँग्रेसचे उमेदवार असले तरी पडद्यामागची सगळी सूत्र हलवत होत्या yashomati thakur. बूथ लेवलपासून काम करणं असो की सभा घेणं असो, राहुल गांधींची भव्य सभा यशस्वी करणं असो, हे सगळं yashomati thakur खंबीरपणे करत बळवंत वानखेडे यांच्या पाठीमागे उभ्या राहिल्या. ठाकूर यांनी अमरावतीत शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या सभा सुद्धा घेत त्या गाजवल्या, ज्यामुळे काँग्रेसच्या उमेदवाराला या दोघांच्या सहानुभूतीचा सुद्धा फायदा मिळाला. राणा दाम्पत्य आणि विशेष करून नवनीत राणांनी गेल्या 5 वर्षात जो हिंदुत्वाचा झेंडा हातात घेतला होता त्याला काउंटर नरेटिव्ह उभा करण्यात yashomati thakur यशस्वी ठरल्या. yashomati thakur यांच्या या निवडणूक प्रचार यंत्रणेमुळेच बळवंत वानखेडे अमरावतीमध्ये विजयी झालेत असं म्हटलं जातं. त्यामुळे महाराष्ट्र काँग्रेसला सध्या yashomati thakur यांच्या रूपात एक चांगलंच महिला नेतृत्व मिळालंय असं सुद्धा आपल्याला म्हणता येतं. यानंतर काँग्रेसचे मराठवाड्यातले हिरो ठरतात ते अमित देशमुख. अशोक चव्हाण काँग्रेस सोडून गेल्यानंतर अमित देशमुख सुद्धा काँग्रेस सोडून भाजपमध्ये जातील अशा अनेक चर्चा झाल्या.
पण या चर्चांना पूर्णविराम देत अमित देशमुख काँग्रेसमध्येच राहिले आणि एक नाही, दोन नाही तर तब्बल 3 लोकसभेमध्ये काँग्रेसला विजय मिळवून देण्यात त्यांनी सिंहाचा वाटा उचलला. अशोक चव्हाण काँग्रेसला सोडून गेल्यानंतर नांदेड लोकसभा भाजपला प्रचंड सोपी वाटत होती, पण अमित देशमुखांनी नांदेडमध्ये सभा घेत काँग्रेस कार्यकर्त्यांना बळ दिलं. समोर भाजप प्लस अशोक चव्हाण अशी तगडी ताकद असताना सुद्धा नांदेडमध्ये वसंतराव चव्हाणांना त्यांनी निवडून आणलं. इकडं लातूरमध्ये स्वतःच्या कुटुंबासहित प्रचार करत शिवाजीराव काळगे यांना विजयी करत लातूरचा बालेकिल्ला 10 वर्षांनी काँग्रेसला परत मिळवून दिला. जालना लोकसभेत कल्याण काळेंसाठी प्रचार करून इथं रावसाहेब दानवे यांच्या 35 वर्षांच्या राजकीय बुरुजाला सुरुंग लावला. अमित देशमुखांच्या या 3 लोकसभेतल्या सक्रिय प्रचारामुळे त्यांना काँग्रेसचा मराठवाड्यातला मुख्य चेहरा म्हणून सध्या पाहिलं जात आहे. अशोक चव्हाण गेल्यामुळे जी निर्माण झालेली पोकळी होती तीच अमित देशमुख सध्या मराठवाड्यात काँग्रेससाठी भरून काढताना दिसतात. यानंतर काँग्रेसचे पुढचे हिरो ठरतात ते म्हणजे उत्तर महाराष्ट्रातले कुणाल पाटील. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेचं धुळ्यातलं नियोजन हे कुणाल पाटलांनी यशस्वीपणे हाताळलं. त्यानंतर धुळ्यातनं त्यांना उमेदवारी मिळेल अशी चिन्ह सुद्धा होती, पण खासदारकीचं तिकीट नाकारत राज्यामध्ये राहायचा निर्णय कुणाल पाटलांनी घेतला. त्यामुळे काँग्रेसनं धुळ्यातनं डॉक्टर शोभा बच्छाव यांना तिकीट दिलं. नाशिकमधनं येणाऱ्या शोभा बच्छाव यांना तिकीट दिल्यानं काँग्रेसचे कार्यकर्ते नाराज झाले होते, पण यावेळी सगळा मोर्चा सांभाळला तो कुणाल पाटलांनी. गेल्यावेळी पराभूत झालेले कुणाल पाटील यांनी धुळे लोकसभेतील ग्रामीण भागात जोरदारपणे शोभा बच्छाव यांचा प्रचार केला. शोभा बच्छाव यांच्या प्रत्येक सभेचं नियोजन कुणाल पाटलांनी हाताळलं. सुरुवातीला भाजपच्या सुभाष भामरे यांच्यासमोर बच्छाव या तुल्यबळ उमेदवार ठरणार नाहीत असं म्हटलं जात होतं, पण राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा, काँग्रेसविषयी निर्माण झालेलं वातावरण आणि कुणाल पाटलांची प्रचार यंत्रणा यामुळे शोभा बच्छाव धुळ्यामधनं विजयी झाल्या. यानंतर काँग्रेसचे उत्तर महाराष्ट्रातले दुसरे हिरो आहेत ते म्हणजे केसी पाडवी. लोकसभा निवडणुकीच्या तिकीट वाटपावेळी केसी पाडवी हेच काँग्रेसचे नंदुरबारचे उमेदवार असतील असं म्हटलं जात होतं, पण गेल्या वेळी भाजपच्या हिना गावित यांनी केसी पाडवींचा पराभव केलेला. यंदा मात्र त्यांनी आपल्या मुलाला म्हणजे गोवाल पाडवींना मैदानात उतरवलं आणि ते पडद्यामागे राहिले. केसी पाडवे यांचं नंदुरबार लोकसभेतलं सगळ्यात मोठं यश म्हणजे त्यांनी भारत जोडो न्याय यात्रेचं या लोकसभेत केलेलं नियोजन आणि शेवटच्या टप्प्यात प्रियांका गांधींची घेतलेली यशस्वी सभा. या दोन्ही गोष्टींमुळे नंदुरबार लोकसभेचं वातावरण काँग्रेसच्या बाजूने फिरल्याचं म्हटलं गेलं. केसी पाडवी यांनी आपल्या मुलाचा प्रचार गावागावात आदिवासी पाड्यांवर केला. त्यांनी या लोकसभेत संविधान बदलाचं नरेटिव्ह सुद्धा चांगलंच चालवलं, त्यामुळे याचा फायदा निवडणुकीत झाला आणि गोवाल पाडवी विजयी झाले. विशेष म्हणजे इंदिरा गांधी, सोनिया गांधी ते प्रियांका गांधी या सगळ्यांसाठीच अत्यंत महत्वाच्या असणाऱ्या, गांधी परिवारासाठी महत्वाच्या असणाऱ्या नंदुरबारचा गड केसी पाडवींनी पुन्हा एकदा काँग्रेसच्या ताब्यात आणलाय. यानंतर काँग्रेसचे पश्चिम महाराष्ट्रातले हिरो ठरतात ते म्हणजे सुशील कुमार शिंदे. मागच्या दोन्ही लोकसभा निवडणुकींमध्ये सुशील कुमार शिंदेंचा सोलापुरातनं दारुण पराभव झाला होता.
यावेळी मात्र त्यांनी सुद्धा राजकीय खेळी करत आपल्या मुलीला मैदानात उतरवलं आणि पडद्यामागनं चांगलीच भूमिका पार पाडली. सोलापुरात दलित मतदार महत्वाचा आहे, तो जवळपास 16% आहे. मागच्या लोकसभेत दलित मतदार हा वंचितच्या पाठीमागं म्हणजे प्रकाश आंबेडकरांच्या पाठीमागं उभा राहिला होता आणि त्यामुळे शिंदेंचा पराभव झाला असं म्हटलं गेलं. यावेळी मात्र वेगवेगळ्या दलित संघटनांची भेट घेत आणि त्यांना काँग्रेसच्या बाजूने वळवून घेत सुशील कुमार शिंदेंनी महत्वाची भूमिका पार पाडली. यासोबतच आडम मास्तरांचा काँग्रेसला पाठिंबा मिळवण्यात शिंदेंना यश आलं. इकडे अकलूजचे मोहिते पाटील, राष्ट्रवादीचे शरद पवार यांची साथ सुद्धा मिळाल्यानं प्रणिती शिंदेंना कुठेतरी असणारा मराठा विरोध हा मोडून काढण्यामध्ये सुशील कुमार शिंदे यशस्वी ठरले. एकीकडे शरद पवारांनी सुप्रिया सुळेंसाठी जी कामगिरी केली तीच कामगिरी सुशील कुमार शिंदेंनी आपल्या कन्या प्रणिती शिंदे यांच्यासाठी केल्याचं पाहायला मिळालं. सोलापुरात शिंदेंनी केलेल्या याच राजकीय गोळाबेरीजमुळे प्रणिती शिंदे सध्या विजयी झाल्यात असं म्हटलं जात आहे. यानंतरचे काँग्रेसचे पुढचे हिरो आहेत ते म्हणजे सतेज उर्फ बंटी पाटील. कोल्हापूरचा खासदार कोण होणार हे बंटी पाटीलच ठरवतात असं म्हटलं जातं आणि ते खरंही ठरतं. गेल्या वेळी आघाडी धर्माच्या विरोधात जाऊन त्यांनी सेनेच्या मंडलिकांना निवडून आणलं आणि त्याच मंडलिकांच्या पराभवासाठी यावेळी सतेज पाटलांनी जीवाचं रान केलं. शिवसेनेच्या वाट्याची कोल्हापूरची जागा यावेळी सतेज पाटलांनी खेचून आणत मी शाहू महाराजांना निवडून आणतोच असा शब्द देत काँग्रेसच्या तिकिटावर शाहू महाराजांना उभं केलं आणि तब्बल 25 वर्षांनी इथनं काँग्रेसला विजय मिळवून दिला. खरं तर कोल्हापुरात शाहू महाराजांपेक्षा satej patil निवडणूक लढवतायत असं चित्र उभं राहिलं. सतेज पाटलांनी शाहू महाराजांसाठी बूथ लेवलवर केलेलं नियोजन, एकीकडे मुश्रीफ असतील किंवा घाटगे असतील आणि महाडिक असतील या सगळ्यांच्या प्रचार यंत्रणांना दिलेला छेद, शाहू महाराजांसाठी लोकसभेच्या प्रत्येक कोपऱ्यात घेतलेला सभा, कोल्हापुरात केलेली राजकीय नेत्यांची गोळाबेरीज यामुळं काँग्रेसचा विजय कोल्हापुरात सोपा झाल्याचं म्हटलं जातंय. सतेज पाटलांच्या या सतेज यंत्रणेमुळेच कोल्हापुरात काँग्रेसने पुन्हा एकदा आपला गड हा खेचून आणलाय. आता यानंतर काँग्रेसचे 10वे आणि सगळ्यात शेवटचे हिरो ठरतात ते म्हणजे vishwajeet kadam. जरी सांगलीतनं विशाल पाटील हे अपक्ष म्हणून निवडून आले असतील तरी ते देशातले काँग्रेसचे 100वे खासदार आहेत असं वक्तव्य केलंय विश्वजीत कदमांनी. महाविकास आघाडीत सांगली लोकसभेची जागा ही ठाकरे गटाच्या चंद्रहार पाटलांकडे गेल्यामुळं vishwajeet kadam आणि विशाल पाटील नाराज झालेले, त्यांच्या भाजपात जाण्याच्या चर्चाही झाल्या. पण अगदी महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांपासून ते दिल्लीपर्यंत विश्वजीत कदमांनी ही जागा मिळवण्यासाठी आपली सगळी प्रतिष्ठा पणाला लावली. पण ठाकरेंच्या हट्टापुढं काँग्रेस नमली. पण एका जागेवरनं उद्धव ठाकरे नाराज झाले तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा प्रयोग बिघडू शकतो, इंडिया अलायन्सला तोटा होऊ शकतो, महाविकास आघाडी तुटू सुद्धा शकते याचा अंदाज काँग्रेसच्या हायकमांडला आला आणि ही जागा ठाकरेंकडेच ठेवण्याचा निर्णय काँग्रेसनं घेतला. इकडे विशाल पाटील अपक्ष उभे राहिले, पण विश्वजीत कदमांनी पाटलांना छुपा पाठिंबा दिला. सगळी काँग्रेसची यंत्रणा त्यांच्या मागे उभी केली. पलूस कडेगाव मधनं त्यांना प्रचंड लीड दिलं आणि विशाल पाटलांना निवडून आणलं. गेल्या अनेक वर्षांपासून सांगलीतल्या मरगळलेल्या काँग्रेसला त्यांनी उभारी दिली.
जयंत पाटलांच्या आणि संजय काकांच्या कुरघोड्यांवर मात केली आणि सांगली 10 वर्षांनी काँग्रेसला परत मिळवून दिली. विश्वजित कदमांनी महाविकास आघाडीच्या एका प्रचार सभेत मंचावरती उद्धव ठाकरे आणि जयंत पाटील असताना सांगलीचा वाघ मीच आहे असा केलेला हुंकार असेल, मतदानाच्या दिवशी विशाल पाटलांसोबत काढलेला फोटो असेल आणि निकालानंतर शेजारी वाघ ठेवून केलेला जल्लोष असेल, या सगळ्या गोष्टींमुळे सांगलीचे हिरो ठरतात ते विश्वजित कदम आणि विशाल पाटील. ही जोडगोळी आता काँग्रेसला आगामी काळात सांगली जिल्ह्यात चांगली उभारी देईल असं म्हटलं जाते. तर हे होते काँग्रेसचे मैदानात न उतरलेले पण पडद्यामागून चांगली चोख कामगिरी बजावलेले 10 अनसंग हिरोज. या काँग्रेसच्या महत्वाच्या नेत्यांबद्दल आणि काँग्रेसला राज्यात मिळालेल्या उभारीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी, लोकसभा निवडणुकांचं सगळं विश्लेषण ऐकण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.